नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, एकाच देवाच्या देवाऱ्यामध्ये किती मूर्ती असाव्या व एकाच देवाच्या अनेक मूर्ती जर देवाऱ्यामध्ये झालेल्या असतील तर त्या मूर्तीचं काय करावं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण देवस्थानी जातो त्यावेळी एखादी मूर्ती आवडली की ती आपण घेतो किंवा आपले सखे सोयरे देवदर्शनास गेले की ते सुद्धा भेट म्हणून आपल्यासाठी देवाची मूर्ती आणतात किंवा आपल्या घरातील पारंपरिक काही मूर्ती असतात व लग्नाच्या वेळी आपल्या आईवडिलांनी दिलेली मूर्ती, यामुळे देवाऱ्यात एकाच देवी देवतांच्या अनेक मूर्ती होतात. पण देवाऱ्यात एकाच देवाची एकच मूर्ती ठेवणे हे शुभ मानले जाते. एकाच देवाची एकच मूर्ती देवाऱ्यात स्थापन करावी, कारण ज्या मूर्तीची आपण भक्तिभावाने पूजा करतो ती मूर्ती कालांतराने सिद्ध होते. मग अशा वेळी एकाच देवी देवतांच्या अनेक मूर्ती असतील तर त्याचं आपणास शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून एकाच देवी देवतांची एकच मूर्ती आपण देवाऱ्यात स्थापन करणे हे श्रेष्ठ व शुभफलदायी मानले जाते. तर मंडळी, देवाऱ्यात एका देवी देवतांच्या अनेक मूर्ती जर असतील तर त्याचं आपणास शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून देवाऱ्यात एका देवी देवतांची एकच मूर्ती स्थापन करणे श्रेष्ठ व शुभफलदायी मानले जाते. देवाऱ्यामध्ये माता लक्ष्मीची श्री विष्णूच्या चरणाशी बसलेली फोटो ही अवश्य ठेवावी. यामुळे घरात सुखसमृद्धी व शांती राहते, पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. त्याचबरोबर देवाऱ्यात दक्षिणावर्ती शंख अवश्य ठेवावा. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यामध्ये एकाच देवी देवतांच्या अनेक मूर्ती झालेल्या असतील तर त्याचं काय करावं हे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. त्यामुळे एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यामध्ये एका देवाची मूर्ती एकापेक्षा जास्त असतील तर ती मूर्ती आपण दुसऱ्या कोणालाही देऊ शकतो, पण ज्यांना देणार आहोत ती व्यक्ती धार्मिक असावी. आपण दिलेल्या मूर्तीची सेवा ती करील अशा लोकांनाच ती मूर्ती द्यावी. काही लोक म्हणतात की आपल्या देवाऱ्यातील मूर्ती कोणालाही देऊ नये, पण असे काहीच नाही. ज्या मूर्तीची आपणही पूजा करणार आहोत तसेच तेही पूजा करतील, शेवटी त्या मूर्तीचा सन्मान झाला पाहिजे, त्या मूर्तीची रोज पूजा झाली पाहिजे. जर आपल्यामुळे दुसऱ्या कोणाचं चांगलं होत असेल तर त्यामुळे आपलंसुद्धा चांगलं होईल. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यातील मूर्ती दुसऱ्या कोणाला दिल्यामुळे आपलं वाईट होईल, आपली बरकत थांबेल असा चुकूनही विचार करू नका. आपण दिलेल्या मूर्तीची सेवा कोणी का करेना, त्या पूजेचं पुण्य आपणाससुद्धा लाभत असतं. जर समजा आपल्या देवाऱ्यातील मूर्ती कोणीही घेण्यास तयार नसेल तर ती मूर्ती आपण जलप्रवाह म्हणजे वाहत्या पाण्यात अर्पण करू शकतो. विसर्जन केल्यामुळे कुठलाही दोष आपणास लागत नाही, कारण आपण खूप भक्तिभावाने देवी देवतांच्या मूर्तीला जलप्रवाह करत असतो. जर आपल्या आसपास वाहती नदी नसेल तर ती मूर्ती पिंपळाच्या झाडाखाली आपण ठेवू शकतो, त्यामुळे सुद्धा कुठलाच दोष आपणास लागत नाही, कारण पिंपळाच्या झाडाला देववृक्ष म्हटलं जातं. म्हणून आपण जास्त झालेली मूर्ती पिंपळाच्या झाडाखाली ठेवू शकतो, याचा दोष आपणास लागत नाही. दोष केव्हा लागतो? जेव्हा देवाऱ्यामध्ये एकाच देवी देवतांच्या अनेक मूर्ती झालेल्या असतील तेव्हा दोष लागतो, किंवा एका देवाच्या मूर्तीजवळ दुसरी मूर्ती ठेवणे, म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये थोडा तरी अंतर असला पाहिजे. देवांच्या मूर्ती जवळजवळ चुकूनही ठेवू नका, थोडा तरी अंतर त्यामध्ये असला पाहिजे. यामुळे छाया दोष लागतो, याचा परिणाम घरात राहणाऱ्या लोकांवर पडत असतो. म्हणून देवांच्या मूर्ती जवळजवळ कधीही ठेवू नका. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यामध्ये एका देवाची व देवीची एकच मूर्ती स्थापन करा व त्याची विधिवत पूजा करा, यामुळे सर्वोच्च लाभ आपणास होत असतो. तर मंडळी, आपण या व्हिडिओत पाहिलेलं आहे की देवाऱ्यामध्ये देवांच्या मूर्ती कसं स्थापन करावं व देवाऱ्यामध्ये देवी देवतांच्या एकच मूर्ती स्थापन करणे हे श्रेष्ठ मानले जाते व जास्त झालेल्या मूर्तींचं काय करावं. त्यासाठी तुम्हाला 3 ऑप्शन मी सांगितलेले आहे. त्यातला एक ऑप्शन तुम्ही निवडून आपल्या देवाऱ्यामध्ये एक मूर्ती स्थापन करू शकता व आपला देवारा परिपूर्ण बनवू शकता. जर हा व्हिडिओ आवडलेला असेल, ही माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, म्हणून चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला कुंडली बनवायची असेल किंवा कुंडलीचं विश्लेषण करायचं असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला फॉलो करू शकता किंवा तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. तुम्हाला कुंडलीमध्ये शुभ अशुभ गोष्टी भेटतील, घातचक्र, लग्नेश, त्याचबरोबर तुमचे कुंडलीतील इष्टदेव कोणते आहेत, भाग्याचा साथ मिळावा म्हणून कोणत्या देवाची उपासना करावी किंवा तुमचा भाग्योदय केव्हा होणार आहे, अशा प्रकारची बारकाईने कुंडली आमच्याकडे बनवली जाते किंवा कुंडलीत कुठला दोष असेल तर त्याचंसुद्धा निवारण कुंडलीतच स्पष्ट सांगितलेलं आहे. अशी ही 33 पानाची कुंडली जर तुम्हाला बनवायची असेल तर लगेच कमेंट करा. धन्यवाद.